करण्यात आले, काय सांगतो?
आमच्या 4 दिवसाखाली नांदेड महानगरपालिकेचा मेळावा, शिवसेनेचा मेळावा झाला. त्या मेळाव्यासाठी शिवसेना उपनेते माननीय बबनरावजी थोरात हे या मेळाव्यासाठी आले असता रेस्ट हाऊस या ठिकाणी, त्या ठिकाणी आमच्या पक्षातील काही गद्दार त्या ठिकाणी आले, जे की त्यांना जिल्हा प्रमुख पदावरून काढल्याच्या नंतर त्यांच्या बुडाला आग लागली.
हां सर.
ती आग त्यांना सहन होत नव्हती की आम्ही नवीन जे जिल्हा प्रमुख झालो ते आम्ही क्या हुआ तेरा वादा असेल, ट्रॅक्टर मोर्चा असेल, कालचा मेळावा असेल, असे अनेक वेगवेगळ्या उद्धव साहेबांचा असे वेगवेगळे प्रोग्राम घेतलो, ते त्याच्या काळामध्ये करू शकले नाही, निष्क्रिय राहिले, त्यांना हे सहन होत नव्हतं.
हां सर. रेस्ट हाऊसला सर, कुठं आहे? 3 वाजता. अच्छा. जाऊ जाऊ का? कोण्या ठिकाणी सर?
त्यामुळं त्या ठिकाणी येऊन आमचे महानगर प्रमुख मनोज यादव यांच्याशी हुज्जत घातली आणि ती हुज्जत त्यांच्याशी घातलेली असताना बाहेर येऊन पत्रकारांना म्हणतो की आम्ही थोरात साहेबांची हुज्जत घातली, मारझोड केली, असं चुकीचा विषय आहे.
घरी ऑफिसला घरी का? अच्छा, तिथं आहे का? बरोबर. जाऊ सर, जाऊ का?
असं कुठल्याही प्रकारची मारझोड, बोलाबोली असं काही झालेलं नाही,
बरोबर सर, येतो सर 3 वाजता. हो सर.
त्यांच्यावरती शिवसेना संपर्क प्रमुखावरती पैसे घेतल्याचा आरोप देखील त्यांनी केला.
असा कुठलाही नाही. आम्ही त्यामुळे सगळे तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, महानगर प्रमुख, शहर प्रमुख या ठिकाणी बोलवलेले आहेत, त्यांच्या या ठिकाणी समोर बोलत आहेत. त्यामुळं कुठल्याही प्रकारचे आर्थिक व्यवहार हे वगैरे होत नाही आणि बबन थोरात हे एकटेच पद डिक्लेअर करत नसतात. त्यामध्ये अंबादास दानवे आहेत, विनायक राऊत साहेब आहेत, उद्धवजी आहेत. असं जर पैसे घेऊन येत असले आज आमच्यासोबत हे सगळे पदाधिकारी राहिले नसते, शिवसेना राहिली. या टायमाला काय पडझड आहे शिवसैनिक, तरी सुद्धा सर्व शिवसैनिक आमच्या शिवसेनेच्या पाठीशी आहेत.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था हे स्वतंत्र लढणार की महाविकास आघाडी बरोबर?
येणाऱ्या स्थानिक संस्था ज्या आहेत आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच लढणार, पण त्यांनी आम्हाला कितपत विश्वासात घेतात, आम्हाला किती जागा देतात हे आम्ही त्यांना त्याच्यावर अवलंबून आम्ही त्यांच्यासोबत आघाडी करणार आहोत.